बघू शकते मित्रांनो जर मंडेरी पाहू झालं चौदा चालू आहे बघू शकते एकदम टॉप क्वालिटी

1 lakh 36.000 lira. 1 Bu şekilde mi tur? 100.000 lira yaptık. Bu şekilde mi tur? 100.000 lira yaptık. Çık kalın gideyim. Nerede? Uzakta diyecek miyim? Nerede? Uzakta.

आपल्या सर मंडेरी फार्मवर विक्री झाली आपण आता चरमन साहेबाची सौदा सा संवाद साधू आणि जाणून घेऊ आता इमेज बघू शकता चाललेली आहे आणि कितीला तू अकरावीला आहे तरुण होतकरू मुलगा आहे हां हां कुठून आले मी शाळे हे करत असताना शिक्षण करत असताना तो वडिलांना मदत म्हणून म्हशी म्हशीसुद्धा पिवतो तो सोफा बघू शकतो मित्र म्हशी घेतली दोन म्हशी घेतले रात कुठून आणलं आहे भो यौराई माझे जवळजवळ अर्जुन राव दोन वर्षापासून तो व्हिडिओ बघतो मुलगा तो म्हणजे काल मला फोन केला चेअरमन साहेब तुमच्या डेअरी फार्मरने एक म्हैस घ्यायची आणि आज ते होती केवडील आणि ते आज बघू शकते एक नंबर क्वालिटीची म्हैस त्यांनी म्हैस खरेदी केली त्यांनी कसं काय वाटला बाजार दादा कसं काय बाजार याच्या आधी आलो ते बाजार पहिल्यांदा झाले दोन वर्षापासून माझे महेश म्हणजे एक नंबर क्वालिटीची खरेदी गेली तुम्ही एकदम प्युअर जाती गो आणि अजून तिला किती दिवस टाइम आहे चार पाच दिवस अजून चार पाच दिवस वरती गेल तर कसा सौदा झालाय कळांस काय एक लाख पंचवीस दिली एक लाख पंचवीस ला दिली बघू शकता महेश एक नंबर क्वालिटीची अजून तिला सतरा दिवस टाइम आहे आणि दुधाला पण चौदा प्लस चालणारी एकदम आहे दोन मशी घेतल्या तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा मग ऐंशी अठ्ठेचाळीस याच्या व्यतिरिक्त आपल्या चेअरमन डेअरी फॉर्मर मध्ये पण माल अवेलेबल असतो गोट्यावर असतात बघू सर शेतकरीवर कसं आहे शेतकऱ्यासाठी आपण आपणच शेतकरी असल्यामुळे आपण शेतकऱ्यांना कधी पण व्यवस्थितच माल देतो आज शेतकरी तर व्यापारी व्यापाऱ्याच्या जेव्हा शेतकरी पण शेतकऱ्याच्या जेव्हा व्यापारी